आजचा हा व्हिडिओ मी खास चाळीशी पार केलेल्या महिलांसाठी बनवते, कारण बऱ्याच महिलांचं मी ऐकलं, वय वाढलं की सगळं बदलतं, शरीर साथ देत नाही. पण खरं सांगू का, शरीर बदलत नाही, आपण काही चुका करत असतो. आज मी अशा 3 चुका सांगणार आहे ज्या बहुतेक महिला नकळत करत असतात. या चुका टाळल्या तर वजन, झोप, सांधे, चिडचिड सगळ्यावर फरक पडतो. म्हणून हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मी काही डॉक्टर नाही, पण घराघरात महिलांना पाहिलंय. आई, मावशी, शेजारच्या काकू, मैत्रिणी सगळ्यांच्या कथा सारख्याच आहेत.
40
नंतर महिला स्वतःला दुसऱ्या नंबरवर ठेवायला लागतात आणि तिथूनच सगळ्या समस्या सुरू होतात. तर पहिली चूक कोणती? तर भूक दाबून ठेवणं आणि जेवण कमी करणं. एक बाई तर मला परवा म्हणाली, मी तर फारसं खातच नाही तरीही वजन वाढतं. आता हे वाक्य तुम्हालाही ओळखीचं वाटते ना? chalishee nantar शरीर वेगळ्या पद्धतीनं काम करतं, हार्मोन्स बदलतात. कमी खाल्लं की शरीराला वाटतं अन्न मिळणार नाही, मग ते चरबी साठवायला लागतं. म्हणजेच भूक मारली तर वजन कमी होणार नाही, उलट वाढणारच. आता याच्यावर उपाय काय करायचा? कमी खाणं बंद करा, वेळेवर खा, घरचं अन्न खा, डाळ, भाजी, भाकरी किंवा पोळी आणि तुपाचा समावेश करा. तर चूक नंबर दुसरी काय? तर दुखणं सहन करणं आणि दुर्लक्ष करणं. बऱ्याच महिला गुडघा दुखतोय, पाठ कडक झाले, मान फिरत नाही, पण आपण काय म्हणतो, घरकामामुळे होत असेल, वयामुळे होत आहे. पण नाही, हे शरीराचं बोलणं आहे आणि आपण ऐकत नाही. आज गुडघा दुखतोय, उद्या चालताना त्रास होतो आणि नंतर म्हणतो अचानक आजार वाढला. आता यावर उपाय काय करायचा? रोज रात्री पायांना तेल लावा, दूध, तीळ, डाळी यांचा आहारात समावेश करा. दुखणं म्हणजे कमकुवतपणा नाही, तो एक इशारा आहे. तिसरी चूक आपली काय होते? तर मनातलं सगळं गिळून ठेवणं. chalishee nantar महिलांमध्ये चिडचिड वाढते, लहानशा गोष्टीवर राग येतो, रडावंसं वाटतं, पण कुणाला सांगायचं नाही, कारण आपण मोठे आहोत. मन दाबलं की शरीर बिघडतं, हे खरं आहे. तर यावर उपाय काय करायचा? रोज 10 मिनिटं स्वतःसाठी ठेवा, शांत बसा, देवाचं नामस्मरण करा, काहीतरी लिहा, कुणाशी तरी बोला. चाळीशी म्हणजे आयुष्याचा शेवट नाही, तो एक नवीन टप्पा आहे जिथे स्वतःकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर तुम्हीही चाळीशी पार केलेली महिला असाल तर स्वतःला विसरू नका. हा व्हिडिओ उपयोग वाटला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि एखाद्या महिलेला शेअर करा ज्याला याची गरज आहे. अशाच घरगुती टिप्स आणि रेसिपीसाठी Kavita Patil recipes या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.